जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं कार्तिक ॲग्रोटेक या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पहिली आळवणी ड्रेंचिंग तर याचीच आज आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करायचे, शेजारील घंटीला ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर बरेच शेतकरी असे म्हणतील की आम्ही कापूस लागवड केली, मग आम्हाला ड्रेंचिंग करायची काय गरज आहे. तर लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण कपाशीचं बियाणं जमिनीमध्ये लावतो त्यावेळेस कपाशीचं झाड हे मोठं होत असतं. तर लक्षात घ्या, जमिनीमध्ये आपल्या जीवाणूजन्य असतील, विषाणूजन्य असतील, त्याचबरोबर बुरशीजन्य रोग असतील, यांचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणावरती असतो. त्याचबरोबर वातावरणात होणारा बदल, त्यामुळं आपल्या कपाशीच्या झाडाची जोमदार वाढ होत नाही आणि जमिनीतील पांढऱ्या मुळ्यांची देखील वाढ होत नाही. परिणामी बुरशीजन्य रोग आणि या रोगामुळे आपल्या कपाशीची काही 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 वा झाडे मेलेली दिसतात, म्हणजेच मर रोग होतो. त्यानंतर काही काही झाडे राहतात तर त्यांची योग्य प्रमाणे हाईट होत नाही, वाढ होत नाही, फुटवे निघत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला कपाशीला पहिले महत्त्वाची आळवणी म्हणजे ड्रेंचिंग तर ही करणं गरजेचं आहे. तर आता ही ड्रेंचिंग कोणती करायची, कितव्या दिवशी करायची व कोणत्या घटकांची औषधांची करायची आहे, तर लक्षात घ्या, बरोबर कापूस लागवड झाल्यानंतर ज्या वेळेस आपला रोप उगवून येणार आहे तर बरोबर आपल्याला पंधराव्या दिवशी आपल्याला कपाशीची पहिली महत्त्वाची ड्रेंचिंग म्हणजेच आळवणी करायची आहे. तर आता हे कोणती आळवणी करायची, तर लक्षात घ्या, आपण यामध्ये काही बुरशीनाशके तर काही खते असतील हेही पाहणार आहोत आणि काही टॉनिकही पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण जे आळवणीसाठी खत पाहणार आहोत कोणते घ्यायचे, त्यानंतर नंतर बुरशीनाशक आणि टॉनिक आणि शेवटी आपण प्रमाण प्रति एकरसाठी किंवा प्रतिपंपासाठी. तर लक्षात घ्या, आपल्याला जे खत महत्त्व द्यायचे आहे तर ते म्हणजे एन पी के एकोणावीस एकोणावीस एकोणावीस. याची मात्रा मित्रांनो प्रतिपंपासाठी आपल्याला शंभर ग्रॅम याप्रमाणे एकोणावीस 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 हे खत आपल्याला हे विद्राव्य खत यात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला यात काही बुरशीनाशक देखील घेणं गरजेचं आहे. तुमच्या भागात जे बुरशीनाशक चालते ते घ्या किंवा कोणतेही एक साध्यातील किंवा महागातील एक घेऊ शकता. पण मी तुम्हाला सांगेल की वरद ॲग्रोचे V O C C, Varad ॲग्रोचे V O C C हे जे बुरशीनाशक आहे तर हे घेऊ शकतो. तर याचे प्रमाण मित्रांनो पंधरा लिटरच्या प्रतिपंपासाठी आपल्याला पन्नास ग्रॅम याप्रमाणे आपल्याला हे बुरशीनाशक घ्यायचे आहे. त्यानंतर यातच आपल्याला एखादे टॉनिक जे ज्याने आपल्या कापूस पिकाची शाकीय वाढ होईल तर हे कोणते घ्यायचे तर लक्षात घ्या, आपल्याला ह्युमिक जेल हे घ्यायचे आहे. ह्युमिक जेल घेताना प्रतिपंप म्हणजे जो तुमचा पंधरा लिटरचा असेल किंवा वीस लिटरचा असेल तर यासाठी आपल्याला काय करायचे की शंभर ग्रॅमप्रमाणे घेऊन याची आळवणी करायची आहे. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हे तिन्ही घटक आपल्याला एकत्रित करून आपल्या फवारणी पंपाच्या पंपात घेऊन याची प्रत्येक झाडाला आळवणी करायची आहे. आता आळवणीचा शंभर टक्के रिझल्ट हो- येण्यासाठी आपल्याला जमिनीमध्ये थोडा ओलावा असणं आवश्यक आहे आणि झाडाच्या भोवती गोलप्रमाणे आळवणी करणं गरजेचं आहे. आणि हे केल्यामुळे होणारे फायदे आता मी तुम्हाला सांगतो. तर लक्षात घ्या, यात आपल्याला एकोणीस एकोणावीस एकोणावीस यामध्ये आपल्याला नत्रस्फुरद पालाश ही अन्नद्रव्ये मिळतात. त्यानंतर त्यामध्ये ज्यामध्ये आपण बुरशीनाशक घेणार आहोत, त्यानंतर ह्युमिक जेल घेणार आहोत. यामुळं कशा पद्धतीने फायदे होणार आहेत, आपल्या कपाशीच्या झाडाची शाकीय जोमदार वाढ होणार देखील होणार आहे. फुटवे जबरदस्त आपल्याला मिळणार आहेत.
आणि एकंदरीत आपले कपाशीचे पीक इतरांपेक्षा आपलं जबरदस्त, आपला प्लॉट हा जबरदस्त दिसून शंभर टक्के केव्हाही तुम्हाला दिसणार तुम्हाला येणार आहे. त्यामुळे बरोबर पंधराव्या दिवशी आपल्याला कपाशीला ही पहिली महत्त्वाची आळवणी ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि जे कोणी शेतकरी बांधव आपल्या कार्तिक ॲग्रोटेक या चॅनलवरती सर्वप्रथम आलेले असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि समोरच्या घंटीला ऑल करायचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो, कारण असेच नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळतील. भेटूयात पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.